काय माय, झाली का सुगडे पूजनची तयारी?
झाली माय.
काय काय घेतलं ते पुंजायला?
हे बघ, हे पाच सुगडे घेतले.
अच्छा, त्याला काय सुतकून घेतलंय का हे दोराला?
ते त्याला त्याला सुतकीला आधी दोऱ्यानं हळद कुंकू लावलं.
हां हां. अच्छा, हे पट्टे ओढावं लागतात काय शायद?
हा, हे इडा घेतला.
विडा पण ठेवावा लागतोय.
हा, फुलं घेतले.
अच्छा.
हळद कुंकू गंध अक्षदा समज लागते.
हां हां.
आणि आता पुंजायची तयारी झाली.
अच्छा, अजून दुसरं काय लागतंय?
हे बघ हे तिळगुळ,
अच्छा, हे तिळगुळ लागतात का घ्यावं?
हे बघ हे तिळाचे लाडू.
तिळाचे लाडू, वड्या तुम्हीच बनवल्या का?
हा, मीच बनवले आणि कोण बनवील मग.
अच्छा.
आणि हे बघ हे वाणाचं सामाईन.
याच्यात काय काय घेतलंय? खूप दिसतंय ह्याच्यामध्ये सामान वाट.
हे भुईमुगीच्या शेंगा होता, हे बोरं होतं, हे ठाळाचे घाटे होतं, हे वटाणे होतं, हे गाजरं होतं, हे ऊस होय, हे कणीस होय नव नया दाण्याचं.
अच्छा. हां हां.
आता गहू येते शेतातला, हे गव्हाच्या टुश्या होता.
अच्छा, ऊस पण दिसतोय वरती.
हा, ऊस पण येते. आता हे व- टिपरे कसे मावतील त्याच्यात?
अच्छा, आणि हेच का घेतात सगळं सामान?
समान हे वाण होय ना.
वाण नाही हो, म्हणजे हेच का पुंजतात, दुसरा का गोष्टी नाही पुजत?
हा, आता ह्या दिवसात आपलं हे द- पीक शेंगा येतात, बोरं येतात, ठाळ येते.
अच्छा, शेतामध्ये सगळे येते म्हणून हेच पुंजतात.
हा, ऊस येते, गाजरं येतात, हे न- धान्य धान्याचं येते, हे गव्हाचं येते. समजा या दिवसात आपली सुगी येते.
अच्छा, म्हणून हेच पुंजतात.
हा, हेच पण आता सगळ्यात आधी दियाची पूजा करायची. तर हे बघ, आधी गणपतीची पूजा करायची.
अच्छा, गणपती म्हणून काय सुपारी मांडलात का?
हा, सुपारी मानली.
तर त्याला सगळं हळद कुंकू फुल.
हा, हा, हळद कुकू हायाचं.
अच्छा, पूजा करून घ्यायची सगळं.
हा,
गुलाल पण वाटलं वाटतं गणपती.
हे बघ आता हे तांदूळ टाकले सुगडे पुंजायच्या जागी.
अच्छा, प्रत्येक सुगडं ठेवतात तिथे खाली का?
हा, हळद कुकू व्हायलंय.
हां हां.
आता हे असे ठेवायचे वर.
अच्छा, त्याच्यावर ठेवून द्यायचे.
हा, असे ठेवायचे. आणि हे बघ हे तिळ टाकायचे इतके.
अच्छा, प्रत्येक सुगड्यामध्ये टाकायचे का तिळ थोडे थोडे?
हा हा, टाकायचे तिळ.
अच्छा. अच्छा, तिळगुळ पण टाकून घ्यायचे का?
हा, तिळगुळ टाकायचे.
हम्म हम्म, थोडे थोडे.
हो का, आता वाणाचं सामान समजा टाकून घ्यायचं असं.
अच्छा, प्रत्येक सुगड्यामध्ये टाकून घ्यायचे.
हा, प्रत्येक सुगड्यामध्ये.
सगळं भरून घ्यायचं जेवढं आपण जेवढं आहे तेवढं आपल्याकडे.
हा, समजा भरून घ्यायचं. हा.
असं पूर्ण भरावं लागतात का सुगडे?
हा, रिकामे कसे ठेवता येतील?
हम्म हम्म.
हो का, आता एक एक तिळाचा लाडू ठेवायचा असा.
अच्छा, प्रत्येक सुगड्यावर.
हा, हे बघ, आता एक एक फुल व्हायचं.
आता इडा पुजून घेतला आहे बघ.
झाली का पूजा माय?
झाली बाई.
झाली. जय ओवाळून घ्यायचं धूप दीप.
हा, ओवाळून घ्यायचं, पाणी बाळायचं. आणि आपल्या गावाकडे झाकून ठेवतात, उघडं ठेवत नाहीत.
अच्छा, सुगड्याला झाकून ठेवतात.
हा, काय नाही, फिसनं खणानं काय नाही झाकायचं.
कशानं झाकायचं? अच्छा, कशानं पण.
हा,
अच्छा, पांघरून घ्यायचं असं. पण झाकतात कसं काय याला?
वाण उघडं ठेवणे म्हणतात.
अच्छा, म्हणून झाकून टाकायचं पूर्ण असं.
हा.